नमस्कार मित्रांनो, कमळी सिरियलमध्ये आलेला आहे एक जबरदस्त ट्विस्ट. होय, तुम्हाला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे की आता ऋषीने कमळीला दिलेला आहे एक गिफ्ट आणि हे सगळं बघते नयनतारा. यानंतर नयनतारा पार्टीमध्ये खूप मोठा ड्रामा करते. ती काही राख्या मागवते आणि ऋषी आणि कमळीला समोरासमोर उभं करते आणि ती म्हणते की तिच्या मुलाने एक नवीन नातं सुरू केलेलं आहे आणि ते आहे भाऊ बहिणीचं नातं. हो, भाऊ बहिणीचं, तेही कमळीसोबत. हे ऐकून कमळी पूर्णपणे हादरून जाते, कारण त्याचं नातं केवळ मैत्रीचं आहे, काहीही भाऊ बहिणीसारखं नाही. यावरती ऋषीलाही खूपच राग येतो आणि तो ठरवतो की तो ही पार्टी सोडून इथून निघून जाईल. त्याला आईवरती राग येतो आणि तो पार्टीतून निघून जातो. हे पाहून निंगीला जाणवतं की आता तिचा मुलगा तिच्या हातातून निसटतोय. तेव्हा तो तो सुद्धा मोठ्या भावासारखा त्याने सुद्धा ठरवलेलं असतं की त्याने त्याच मुलीशी म्हणजेच कमळीशीच लग्न करायचं, अनिकाशी नाही. आता नयनतारा ठरवते की अनिकाशीच ऋषीचं लग्न ठरवायचं आहे, कारण निदान तिचं स्टेटस तरी चांगला आहे आणि उरलेलं आहे ते मी सगळं सांभाळून घेऊ शकते, असं ती मनात विचार करते. पण आता ऋषीही मनामध्ये ठरवतो की ह्या घरामध्ये त्याने राहायचं नाही. जेव्हा त्याचं कोणी ऐकतच नाही तर तो ह्या घरात राहून काय करणार. तो त्याच्या आईवरती प्रेम तर करतो, पण आता तो एक मोठा निर्णय पण घेणार आहे. दरम्यान एका प्रसंगात कमळीचा केक खराब होतो आणि सगळा दोष तिच्यावरच येतो. मग ती जाऊन किचनमधून दुसरा केक आणते आणि तो केक पूजा वहिनीने बनवलेला असतो. ह्यानंतर ऋषी नयनतारालाच फोर्स करतो की केक कट कर आणि तमाशा न करण्यासाठी. तेव्हा नयनताराला पण नको असताना त्याचं ऐकावं लागतं आणि तिला हे सगळं करावं लागतं. पण जेव्हा ऋषी आणि कमळी हे दोघंही किचनमध्ये एकत्र असतात तेव्हा त्यांच्या दरम्यान एक गोडसा रोमॅन्टिक क्षण चालू असतो आणि त्याचवेळी नयनतारा तिथे येते आणि ते सगळं बघते आणि ते त्यांचं सगळं बिघडवत जाते. तिच्या डोक्यामध्ये एक चाललेला आहे मोठा प्लान आणि ऋषी कमळी हे दोघांनाही सगळ्यांसमोर लाजिरवाणं व्हायला लागतं. आता ऋषीला पुन्हा प्रचंड राग येतो आपल्या आईवरती आणि तो पार्टी सोडून निघून जातो. म्हणजे इतकं सोपं नाही आहे कमळी आणि ऋषीचं नातं. इकडे नयनतारा तर रोज नवीन अडथळे आणणारच आहे आणि आता लवकरच होणार आहे अनिका आणि ऋषीचं लग्न ठरवण्याचा निर्णय. तर सिरियल सध्या खूपच धमाकेदार चालू आहे. तुम्ही किती उत्सुक आहात पुढच्या ट्विस्टसाठी? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.